आज करमाळा येथे आर पी I Athawale गटाचे कार्यकर्ता आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये नेमकं कोणते मुद्दे चर्चेला आलेले आहेत आणि कशा संदर्भात ती बैठक आयोजित करण्यात आली होती?
तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सातारा येथे रिपब्लिकन पक्षाचा सदुसष्टावा वर्धापन दिन साजरा होणार आहे. भारत सरकारचे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब, प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरोदे, पक्षाचे राष्ट्रीय महासचिव अविनाश मातेकर साहेब असे अनेक मान्यवर या वर्धापन दिनाला येणार आहेत. या वर्धापन दिनाची जबाबदारी सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष तथा पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष अशोक गायकवाड हे निमंत्रक म्हणून पार पाडत आहे. रिपब्लिकन पक्षाचा वर्धापन दिन साजरा करून बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा वारसा पुढे घेऊन जाण्याची भूमिका आदरणीय आठवले साहेबांनी घेतलेली आहे आणि ती सातत्याने जागरूक ठेवण्याकरता देशातील विविध राज्यामध्ये, महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामध्ये हे वर्धापन दिनाचे कार्यक्रम आयोजित केले जात असतात. या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला जोडून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका ही निश्चित केली जाणार आहे. मित्र पक्षांकडे पक्ष नेतृत्वाने वीस ते पंचवीस जागांची मागणी केलेली आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातील देखील काही जागांची मागणी पश्चिम महाराष्ट्राच्या वतीने आम्ही आदरणीय आठवले करणार आहोत. पक्षाला आता एक निवडणूक चिन्ह निवडणूक आयोगाकडून मिळालं आहे. ऊसधारी शेतकरी घेऊन सर्वसामान्यांचे प्रश्न तडीस देण्यासाठी रिपब्लिकन पक्ष हा सज्ज झालेला आहे आणि त्याकरता निवडणूक लढवणं हे महत्वाचं ठरणार आहे. आणि म्हणून या ऊसधारी शेतकरीच्या चिन्हावरती आम्ही नागालँडमध्ये दोन आमदार निवडून आणले. आदरणीय आठवले साहेबांच्या परिश्रमाला त्या ठिकाणी यश आलं. मणिपूर असेल, आसाम असेल, या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार हे दुसऱ्यावर तिसऱ्या क्रमांकावरती आले आणि आता या दोन राज्यामध्ये रिपब्लिकन पक्ष हा मान्यता प्राप्त ठरलेला आहे आणि महाराष्ट्रात देखील याला मान्यता मिळावी या अनुषंगानं या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये रणनीती ठरवली जाईल. काश्मीरमध्ये रिपब्लिकन पक्ष स्वबळावरती निवडणूक लढवतोय. काश्मीरच्या या निवडणुकीमध्ये ब्राह्मण समाजामधल्या एका पंडित घराण्यातल्या महिला रिपब्लिकन पक्षाच्या या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत आणि काश्मीरमध्ये हा फार मोठा एक चर्चेचा विषय झाल्या कारणाने त्या निवडणुकीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे आणि त्यामुळं काश्मीरमध्ये देखील रिपब्लिकन पक्ष हा निवडणूक आयोगाच्या नियमाला धरून त्या ठिकाणी मान्यता मिळवेल अशा प्रकारची रचना आदरणीय आठवले साहेबांनी त्या ठिकाणी केली आहे.
पश्चिम महाराष्ट्रातल्या कोणत्या जागा जागांवर आर पी आय दावा करेल, तसं काय?
आता पश्चिम महाराष्ट्रात आम्ही तीन तारखेला सातारा येथे बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये पश्चिम महाराष्ट्राला कोणकोणत्या जागा लढवायच्या याची माहिती सर्व जिल्हा अध्यक्षांना देण्याची सूचना दिलेली आहे आणि त्या अनुषंगानं सोलापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, पुणे शहर असेल, पिंपरी चिंचवड असेल किंवा पुणे ग्रामीण असेल, त्या त्या जिल्हाध्यक्षांनी अहवाल आपल्याकडे दिल्याच्या नंतर निश्चितपणानं कोणत्या जागा आणि किती जागा पश्चिम महाराष्ट्रातून मागायच्या या पुढच्या आठवड्यात होणाऱ्या बैठकीमध्ये आम्ही तो अहवाल आदरणीय आठवले साहेबांना सादर करणार.
करमाळ्यातून कोणी इच्छुक आहे का?
आता ती सुरुवात आपल्याला जर मित्र पक्षाने या दृष्टिकोनातून जर जागा सोडल्या नाही आणि आदरणीय आठवले साहेबांनी निवडणूक लढवायची रणनीती आखली, ती भूमिका घेतली तर करमाळ्यातून नागेश कांबळे हे निवडणूक लढवायला पक्ष त्यांना सांगेल आणि त्यांनी त्याची तयारी ठेवावी अशा अशा प्रकारे त्यांना सूचना करतो. शेवटी रिपब्लिकन पक्षाचे सुप्रीमो हे आठवले साहेब आहेत, त्यांनी सांगितलं निवडणूक लढा, आम्ही लढणार. त्यांनी सांगितलं की उमेदवारी मागे घ्या, आम्ही मागे घेऊ.
आतापर्यंत आर पी आय कडून प्रत्येक वेळेस जागांची मागणी करण्यात, खासदारकीसाठी सुद्धा, लोकसभेसाठी सुद्धा जागांची मागणी करण्यात आली होती, त्यावेळेस सुद्धा जागा मिळाली नाही.
खरं तर आपण ज्या जागा मागतो त्या जागा मागण्यापूर्वी स्थानिक नेत्यांनी सर्वे केला पाहिजे की रिपब्लिकन पक्षाला आणि रिपब्लिकन पक्षाच्या उमेदवाराला निवडणूक लढवायला वातावरण अनुकूल आहे का, हे सर्व राजकीय राजकीय पक्ष करतात. परंतु रिपब्लिकन पक्ष तसा करत नसल्या कारणानं निवडणुकीचा निश्चित जय पराजयाचा अंदाज त्यांना येत नाही आणि हा सर्वे मित्र पक्षाकडे असल्या कारणाने ते जागा देण्याकरता मग ते विचार करतात की ही जागा जाते की काय, आणि शेवटी संख्याबळावरती राज्याचं सरकार येतं आणि जर रिपब्लिकन पक्षाला जर आपण आधी जागा सोडल्या त्या आल्या नाही तर तेवढ्या जागा महायुतीच्या असेल त्या कमी होतात आणि म्हणून फार मोठ्या अटीतटीची ही सध्याची विधानसभेची निवडणूक आहे आणि म्हणून प्रत्येक जागा ही तोडून मोडून दिली जाईल आणि मागितली जाईल.
आता आपण युती युतीचा एक घटक पक्ष आहात, त्या अनुषंगाने ज्या प्रकारे आता नागेशदादांनी सांगितले किंवा तुम्ही सांगितले की संविधाना संविधानासंदर्भात आर
असं आहे की सर्व राजकीय पक्षाच्या विचारसरणीचा जर विचार केला तर काही पक्ष भावना भडकवण्यासाठी किंवा भावनांचा वापर करून मतं कशी आपल्या मतपेटीत टाकली जाते अशा प्रकारची आवड उठवली जाते. आता जर संविधान भाजप बदलते ही भूमिका घेऊन जर आपण काँग्रेसला मतदान केलं तर काल काँग्रेस पक्षाचे सर्व सर्व राहुल गांधी आरक्षण बदलण्याची भूमिका घेतात, मग आता आंबेडकरी समाज काँग्रेसच्या विरोधात जाणार आहे का? हा देखील विचार केला पाहिजे. राजकारणामध्ये कोण मित्र कोण शत्रू हे दीर्घकाळ आपल्याला ठरवून चालत नाही. सत्तेच्या पुढे जायचं असेल तर तुम्हाला मतांची टक्केवारी गाठता येते आणि त्याकरता आपण त्या आज सकाळी काँग्रेसमध्ये असताना उद्या भाजपमध्ये जातो, मग तो लगेच जातीवादी होतो का? का भाजपचा काँग्रेसमध्ये जातो मग तो लगेच धर्मनिरपेक्ष होतो का? सत्तेसाठी जर ते अशा प्रकारची मागणी करत असतील आणि आपण केवळ भाजपला विरोध करण्याकरता काँग्रेसला मतदान करणार असू तर ही राजकारणात आपल्याला अपयश होईल. आज काँग्रेसमध्ये काम करणारे आंबेडकरी विचाराचे लोक त्यांना काँग्रेस निवडून देते. तुम्ही वर्षा गायकवाड असतील, चंद्रकांत हांडोरे असतील, मग बाबासाहेबांचा पराभव का केला गेला? बाबासाहेबांचा पराभव यासाठी केला की या देशाचं संविधान बाबासाहेबांनी लिहिलंय, परंतु राज्यसभा असेल, लोकसभा असेल, या दोन्हीही सभागृहामध्ये बाबासाहेबांचं अस्तित्व असू नये म्हणून प्लॅनिंग करून त्यांना पाडलं. मुंबईमध्ये देखील पाडलं आणि भंडाऱ्याच्या पोटनिवडणुकीमध्ये देखील पाडलं. भंडाऱ्याच्या पोटनिवडणुकीमध्ये समाजाच्या माणसाला उभं केलं आणि समाजाच्याच माणसाने बाबासाहेबांचा पराभव केला. तर काँग्रेस इतक्या खालच्या थराला जाते, भाजप देखील खालच्या थराला जात होतं, परंतु आज भाजपच्या प्रत्येक नेत्या मंडळींच्या तोंडून, शिवसेनेच्या नेत्यांच्या तोंडून आज जय भीमचा जयघोष जो पाहायला मिळतो ती खरी किमया आदरणीय आठवले साहेबांची आहे. इतकं परिवर्तन करण्याची भूमिका आम्ही घेतली. केवळ सत्तेत सहभाग म्हणून त्यांच्या पाठीशी किंवा त्यांच्या पुढे करणं किंवा लाचारी पत्करणं ही भूमिका आम्ही घेत नाही.
दिल् दिल्लीमध्ये भारत भारताचं संविधान भाजप व आर एस एसने संविधान जाळले ह्या विषयावर
तुम्ही दिल्लीला गेला होता का?
सोशल मीडियामध्ये घोषित झालेलं आहे.
मग आता सोशल मीडिया कोणाचा आहे? दिल्लीमध्ये जंतर मंतरवर जे संविधान जाळलं हे कोणी जाळलं, कोणत्या पक्षाने जाळलं याची आपण माहिती घेतली पाहिजे. संविधान जाळलं, संविधान जाळलं, संविधान जर जाळलंच नसतं, संविधानाची जी झेरॉक्स जाळली नसती तर काँग्रेसकडे मतं वळली नसती.
कायम काँग्रेसच्या राजवटीमध्ये पुतळ्याची विटंबना, बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना, महात्मा गांधीच्या पुतळ्याची विटंबना का होत नाही? पंडित नेहरूच्या पुतळ्याची विटंबना का होत नाही? मग बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना का होते? तर आंबेडकर अनुयायी कायम रस्त्यावरती उतरला पाहिजे, कायम त्याने आंदोलन केलं पाहिजे, जेलमध्ये गेला पाहिजे, I S I P S युपीएससीच्या परीक्षा त्यांनी देऊ नये, कारण त्याच्यावरती सारख्या केस झाल्या तर तो या स्पर्धेतून बाहेर पडतो. हे जे षडयंत्र आहे हे षडयंत्र आपण ओळखलं पाहिजे. आता तुम्ही तीन दिवस झाले राहुल गांधींनी त्यांचं अमेरिकेमध्ये आरक्षणाबद्दलचं मत मांडले, आंबेडकर यांनी का रस्त्यावरती उतरले? जे लोकसभेमध्ये संविधानाच्या बाबतीमध्ये रस्त्यावरती उतरले होते ते का नाही उतरले? मग त्यांच्यावरती काँग्रेसचा दबाव आहे का? का वर्षा गायकवाडने आंदोलन नाही केलं? का चंद्रकांत हंडोरेने आंदोलन नाही केलं? हा देखील संशोधनाचा विषय आहे ना.
आरपीआय
राष्ट्रवादीचे हत्ती आंबेरे का नाही आंदोलन केलं?
आर पी आयच्या रा राहुल गांधीच्या विरोधात आंदोलन करणार का?
करणार ना. राहुल गांधी असो, नरेंद्र मोदी साहेब असो, अन्य कुणी असो, जो जो आंबेडकरी विचाराच्या विरोधामध्ये हे विचार संपवण्याची भूमिका घेईल त्याच्या विरोधात रिपब्लिकन पक्ष रस्त्यावरती निश्चितपणे होतो.
आरपीआयचे आता अनेक गट पडलेले आहेत आणि अनेक सुद्धा वाढत आहेत.
आमचं अनुकरण पवार साहेबांनी केलं, तिथं गट झाले. आमचं अनुकरण उद्धव साहेबांनी केलं, तिथं गट झाले. आमचं अनुकरण अजितदादांनी केलं, तिथं गट झाले. पहिले गट तट हे आंबेडकरी चळवळीतच बोलायचे, आता एकही पक्ष या गटातटापासून सुटला नाही. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला विचारतो, तुम्ही रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष कोणत्या गटाचे? आता आम्ही काय विचारतो, तुम्ही जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादीचे कोणत्या गटाचे? तुम्ही जिल्हा प्रमुख शिवसेनेचे कोणत्या गटाचे? ही वेळ आहे त्यांच्यावर. एखाद्या पक्षाला तुम्ही दाबण्याचा प्रयत्न केला, तो पक्ष एकसंघ होऊ दिला नाही. ही सगळ्याच राजकीय पक्षाची रणनीती की रिपब्लिकन पक्ष हे नाव संसदेमध्ये येता कामा नये, राज्यसभेमध्ये येता कामा नये, आणि मग त्याकरता अशी आंदोलन करायची. प्रत्येक वेळी आपण एका समूहाच्या विरोधात उतरतो, एका पक्षाच्या विरोधात उतरतो आणि आपली मतं कमी करतो. म्हणून या समीकरणाच्या विरोधात जाऊन आदरणीय आदरणीय आठवले साहेबांनी एक नवीन व्यूहरचना मांडली की सर्व समाजाला एक संघ करायचं. आता तुम्ही बाळासाहेब आंबेडकर हे बाबासाहेबांचे नातू आहेत, पण त्यांनी वंचित बहुजन आघाडी केली, रिपब्लिकन पक्ष त्यात वगळला.
जोगेंद्र कवाडे साहेबांनी पीपल रिपब्लिकन पक्ष घेतला. आता बाकी तर काही दुसरीकडे असं आहेच नाही. आणि आठवले साहेबांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा नव्याने नोंदणी केलेला पक्ष आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे स्वतंत्र नाव मिळत नसल्या कारणानं त्यांना ब्रॅकेटमध्ये आठवले टाका. म्हणजे आम्ही आठवले गटाचे नाही, आम्ही रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी आहोत. धन्यवाद.